आष्टी आणि परिसरामध्ये गेल्या 4-5 दिवसापासून वेगवेगळ्या अवैध धंद्यावर धाडी टाकण्याची मोहीम सध्या पोलीस प्रशासनाच्या वतीने सुरू आहे. आपल्यासोबत पोलीस निरीक्षक आष्टीचे भुतेकर साहेब आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल सर, कशा पद्धतीने ह्या अवैध धंद्यांवर धाडी टाकण्यात येतं, आतापर्यंत कुठं कुठं कारवाई झाली, काय सांगाल?
यापूर्वी आपल्याकडे इलेक्शन होते, त्यामुळे इलेक्शन कामकाजामध्ये पोलीस बिझी होते. सदर काळामध्ये ज्या ज्या कारवाया करणं शक्य आहे त्या आपण त्या काळात पण केलेल्या आहेत. परंतु आत्ता सध्या आपण एक नवीन मोहीम राबवलेली आहे. जे आपल्या आस्थापना आहेत, सर्वात महत्त्वाचं, त्या सगळ्या वेळेवर बंद झाल्या पाहिजे. सगळे हॉटेल्स असतील किंवा इतर कुठल्या ज्या आस्थापना असतात, अत्यावश्यक आस्थापना सोडून, मेडिकल किंवा दवाखाने वगैरे सोडून ज्या आस्थापना आहेत त्या आपण वेळेत बंद करत आहेत. वेळेत बंद केल्यामुळे क्रिमिनल लोक बाहेर फिरत नाहीत किंवा त्यांना तशी गुन्हा करण्यासाठी थांबण्यासाठी संधी मिळत नाहीत. त्यामुळे गुन्ह्याचं प्रमाण कमी होण्यासाठी किंवा प्रतिबंध करण्यासाठी आपल्याला मदत होते. तसंच आष्टी शहरामध्ये बऱ्याच टू व्हीलर जे आहेत ते विदाऊट नंबर प्लेट आहेत. त्यानंतर काही बुलेट गाड्या आहेत ज्यात मॉडिफाईड सायलेन्सर बसवले आहेत. ते सायलेन्सर
या नियमामध्ये RTOच्या नियमाप्रमाणे नंबर व्यवस्थित असणं, नावामध्ये वेगवेगळ्या राजकीय नेत्यांचे नाव टाकणे, कुठं काय असे सर्रास प्रकार आढळत, असेच विशेषतः पकडण्यात आले का?
आपण काय करतोय, विदाऊट नंबर अशा भरपूर गाड्या आम्हाला मिळालेल्या आहेत, ज्याला आपण कारवाई करून नंबर प्लेट लावल्यानंतर सोडलेल्या आहेत. ज्याचं मालकी हक्काचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही त्या गाड्या आपण सोडलेल्या नाहीत. आणि ज्या मॉडिफाईड म्हणजे मॉडिफाईड नंबर प्लेट आहेत, ज्यामध्ये शोबाजी करण्यासाठी त्याच्यावर वेगवेगळी नावं लिहिलेली आहेत आणि नंबर चुकीच्या पद्धतीने लिहिलेले आहेत किंवा समजून येतील अशा पद्धतीने नंबर लिहिलेले नाहीत, अशा गाड्या पण आपण कारवाई करत आहोत. त्यातल्या त्यात माझं जास्त लक्ष आहे लहान मुलं ज्या गाड्या चालवतात, अल्पवयीन मुलं आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह याच्यामध्ये.
शिक्षा होऊ शकते का? अल्पवयीन बऱ्याचशा प्रमाणात, मोठ्या प्रमाणात ही मुलं गाडी चालवतात, अनेक अपघात होतात, अशा वेळी अनेक अडचणी येतात.
लहान मुलं जी गाडी चालवत आहेत याच्यामध्ये आपण काय करतो, सुरुवातीला मोटर व्हेकल ॲक्टनुसार ती गाडी ताब्यात घेतो आणि त्यांच्या पालकाचं लायसन रद्द करण्यासाठीचा प्रस्ताव RTO ऑफिसला पाठवू शकतो. आणि तसं त्या मुलाकडून जर कुठला गुन्हा झाला घडला गेला तर त्याचा पालकावर गुन्हा दाखल होतो. त्याच्यामुळं लहान मुलांना गाडी चालवण्यासाठी पालकांनी देऊ नये असं आमचं पालकांना आव्हान आहे, की जेणेकरून मोठी घटना घडून मुलांचाही लॉस होईल आणि समोरच्या व्यक्ती पण मयत कॅज्युअलिटी होऊ शकते. आणि मुलांचे पाय असं जमिनीवर पोचत नसल्या कारणाने अपघात होण्याची शक्यता जास्त असते. त्यासाठी शासनानं जो 18 वर्षाचा वयाचा क्रायटेरिया ठेवलेला आहे त्याच्या पुढे लायसन काढून गाडी शिकल्यानंतरच गाडी चालवायला द्यावी असं आमचं आव्हान आहे.
गेले हे नवीन पोलीस अधीक्षक आलेले आहेत, त्यांच्यामुळं सगळीकडं ही कारवाई सुरू आहेत का? हे अशा कारवाई आता इथून पुढे कंटिन्यू सुरू राहणार?
अशा कारवाई आता माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली कंटिन्यू सुरू राहणार आहेत. तर त्यानंतर आपण दारूच्या भरपूर रेड केलेल्या आहेत. दारू पूर्णपणे बंद करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि तसे कारवाया पण केलेल्या आहेत. कारवाया झालेल्या ठिकाणी आपण परत व्हिजिट करतो आणि तिथं परत दारू चालू झाली आहे का हे पण चेक करतो. म्हणजे नुसत्या कारवाया करून आपण ते सोडून देत नाही, तर त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत. तसेच दारूच्या कारवाया केलेल्या आहेत, वाळूच्या कारवाया केलेल्या आहेत. वाळूच्या पण गाड्या आपण इथं लावलेल्या आहेत. त्यानंतर एक 4-5 दिवसापूर्वी आपण कत्तलीसाठी जाणारी जी जनावरे आहेत ते जनावरे पकडून त्यांना कत्तलीपासून त्यांचा बचाव केलेला आहे. तसाही आपण गुन्हा दाखल करून घेतले आहेत. असे 2 गुन्हे आपल्याकडे गेल्या महिन्यामध्ये दाखल आहेत. त्यामुळे असे जे ज्या प्रकारचे गुन्हे घडत आहेत, जे अवैध धंदे आहेत, त्या प्रत्येक धंद्यावर कारवाई करायचा आपला मानस आहे. आणि हा जो इल्लीगल दारूचा व्यवसाय आहे की हातभट्टी व्यवसाय आहे की धाब्यावर चालणारी दारू आहे, ह्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त कारवाई करून हा प्रकार बंद केलेला आहे आणि करण्याचा प्रयत्न करत आहोत व लक्ष ठेवून आहोत की जेणेकरून असे प्रकार आपल्या हद्दीत चालणार नाहीत. यासाठी आपण यापुढे कंटिन्यू प्रयत्नशील राहू.
सोशल मीडियावर अनेक वेगवेगळ्या पोस्ट केल्या जातात, अनेक राजकीय नेत्यांचे चित्रविचित्र फोटो टाकून गैरप्रकार होतात, त्यामुळेच वेगवेगळ्या घटना घडतात. असे कमेंट करणारे सोशल मीडियावर असा एक उन्माद करणाऱ्यावर काय कारवाईसाठी आपल्याकडे पाठपुरावा सुरू असणार आहे?
कसं आहे, सोशल मीडिया ह्याचा वापर शस्त्रासारखा आहे, तर ते वापरत असताना ते फार व्यवस्थितपणे वापरलं पाहिजे. आपल्याला भारतीय घटनेने स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे, परंतु तो स्वातंत्र्याचा अधिकार असा मर्यादित आहे की दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर गदा न येता आपण तो वापरला पाहिजे. सोशल मीडियावर खास करून वेपनचं, शस्त्राचं प्रदर्शन करणाऱ्या लोकांवर आम्ही आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल करत आहोत. शस्त्र हे प्रदर्शनासाठी नसून जरी तुमच्याकडे लायसन असलं तरी ते स्वतःच्या बचावासाठी आहे आणि त्याचा वापर त्यासाठीच करावा. लायसनच्या अटी शर्तीचा भंग होऊ नये अशी अपेक्षा आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचे तसे निर्देश आहेत. तर यापुढे जर सोशल मीडियावर कुणी शस्त्राचा शोबाजी करण्यासाठी दहशत निर्माण करण्यासाठी
विशेषतः वाढदिवसामध्ये अशामध्ये असे प्रकार होतात, तलवार दाखविणे, हवेमध्ये गोळीबार करणे, असे प्रकार काय आढळल्यास पोलीस प्रशासनाच्या वतीने काय आवाहन?
तत्काळ आपण त्या प्रकरणामध्ये कारवाई करणार आहेत. वाढदिवस वगैरे तुम्ही जे चौकामध्ये साजरा करता त्यात तलवारीने केक कापणे किंवा पिस्टल दाखवणे, दहशत निर्माण करण्यासाठी गुंड गोळा करणे वगैरे असे प्रकार जर निदर्शनास आले तत्काळ गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येईल. आणि जे गुंड लोक वगैरे आपल्या हद्दीत आहेत त्यांची आम्ही हिस्ट्री शीट ओपन करत आहोत आणि त्यांच्यावर जास्तीत जास्त कारवाई करून आष्टी शहरामध्ये कोणाची दादागिरी चालणार नाही याची आपण दक्षता घेत आहोत. शहर परिसर आणि आपल्या पोलीस स्टेशन जेवढा परिसर आहे त्यामध्ये शांतता राहावी आणि सर्व नागरिकांना सामान्य जीवन जगता यावे यासाठी पोलीस कायम प्रयत्नशील राहील.
त्या वेगवेगळ्या भागामध्ये चोरीचं प्रमाण पण वाढलेलं आहे, तर याच्यासाठी उपाययोजना म्हणून शहरामध्ये आणि ग्रामीण भागात सध्या कशा पद्धतीने गस्तीचं ही सुरू आहे?
यामध्ये आपण आष्टी शहरामध्ये टू व्हीलर पेट्रोलिंग आहे. कडा शहरामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये आपली फोर व्हीलर गाडी पेट्रोलिंग करत असते व आष्टीची जी पीटर मोबाईल आहे ते पण आपण पूर्ण हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असतो. तसेच चोरी करणारे जे गुन्हेगार आहेत ती वेळोवेळी चेक करायचं काम पण आपण करत आहोत. त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवून आहोत.
आणि बाहेरचे पोलीस आल्यानंतर सुद्धा जर त्यांच्यावर आपल्या हद्दीतल्या काही गुन्हेगारावर गुन्हे दाखल असतील तर त्यांना पकडून देण्यापर्यंत आपण त्यांना मदत करतो आणि चोरीच्या गुन्ह्याला आळ्या घालण्याचा प्रयत्न करतो. आणि पाठीमागच्या आणि आताच्या परिस्थितीमध्ये पाहिलं तर चोरीच्या गुन्ह्याला बऱ्यापैकी आळा बसलेला आहे, चोरीच्या गुन्ह्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. परंतु हे सुद्धा प्रमाण एकदम नगण्य व्हावं आणि त्याच्यावर आळा घालण्याचा प्रयत्न आपण यापुढेही करत राहू.
ते होते पोलीस निरीक्षक भुतेकर साहेब. त्यांनी मागील काही दिवसापासून सुरू असलेले प्रकार आणि आता सुरू असलेल्या प्रकारामध्ये बऱ्याचशा प्रमाणात कमी होत आहे. यापुढेही सोशल मीडियावर जर असे विचित्र प्रकार कोणी करीत असेल तर त्याचे स्क्रीनशॉट काढून आम्हाला पोलीस प्रशासनाला पाठवावेत, असे आवाहन आष्टी पोलिसांच्या वतीने करण्यात आले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.